राज्यामध्ये सध्या जवळपास आता सांगायचं झालं तर म्हणजे 29 नोव्हेंबर पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, थंडी राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण तुम्ही बघा, मी प्रत्येक 1 जानेवारीपासून म्हणतो की शेतकऱ्यांनी एक वहीमध्ये लिहून ठेवा, दरवर्षी महाराष्ट्रामध्ये 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर, 2, 3, 4, 5, 6, 7 डिसेंबरला महाराष्ट्रात दरवर्षी विजेच्या कडकडासह अवकाळी पाऊस पडतो, असं मी प्रत्येक भाषणामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून मी प्रत्येक वेळेस म्हणतो, तुम्ही वहीमध्ये लिहून ठेवायचं, वर्षानुवर्ष 2 डिसेंबर ते 7 डिसेंबरमध्ये महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणून हे असं सांगत असतो. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता एक काय झालं की बंगालच्या खाडीमध्ये त्या म्हणजे तामिळनाडूच्या तिकडे समुद्रामध्ये एक चक्रीवादळ 29 तारखेच्या दरम्यान तयार होणार आहे. आणि त्याचं चक्रीवादळात रूपांतर झाल्याच्या नंतर 30 तारखेला मात्र तामिळनाडू.